हरे नमः. ब्राह्मणोवाच दुरते द्वंद्वजानिवेशितो समस्तविभक्तिमुद्रक स एष स्वार्थोत परस्परिभ्रमण भवाटव्यानि संदमिन्दति. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात आणि जडभरत या ठिकाणी रहुगणाला उपदेश करतात. हे रहुगणा, तू अहमपुरा भरतो नाम राजा. अरे रहुगणा, तू जे म्हणालास की मी या ठिकाणी राजा आहे आणि मी तुला शासन करणार आहे, तेव्हा हे राजा मला हे सांग की तू राजा आणि मी नोकर असं जे द्वैत तुझ्या मनात आहे ते चुकीचं आहे. त्याचं कारण असं आहे की द्रव्य स्वभावाशय कालकर्म नामना जय विहिकृत द्वितीयम. हे द्रव्य, स्वभाव, काल, आशय आणि कर्म या एवढ्या सगळ्यांमध्ये सगळ्या द्वैत प्रपंचाचा व्यवहार होतो, मायेचा व्यवहार होतो. काल सांगितल्याप्रमाणे नऊ नऊ द्रव्य आहेत, त्याचप्रमाणे स्वभाव आहे. आशय म्हणजे कर्मग्रंथी आहेत, कर्माशय आहेत, कर्मबीज आहे. काल म्हणजे जो काळ आहे, काळाचं या ठिकाणी परिमाण सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे जसं सांख्य तत्वज्ञानाने काळालाच भगवान मानले, स काला स काल परमो महान, तो काळ अत्यंत मोठा आहे. आणि सकाल पंचविंशती, हा काल पंचविंशकः, पंचविंशकः म्हणजे पंचवीसावा काल. कालतत्व मानल्याशिवाय आपल्याला या जगाचा विचार करता येत नाही. त्याप्रमाणे ज्ञानम विशुद्धम परमार्थमेकम अनंतरम त्वद्बर्हि ब्रह्मसत्यम. परंतु तू विशुद्ध असणाऱ्या परमात्म्याचा, विशुद्ध असणाऱ्या भगवत तत्वाचा, सत्य स्वरूपाचा विचार करत नाही. रहुगणेश तत्तपसा न याती. अरे राजा, तू स्वतःला राजा म्हणलास, परंतु मला सांग, ही जी पालखी आहे ती कशाची आहे? ही जी पालखी आहे, मेणा आहे, हा एका विकारच आहे. तो कशाचा आहे? तर तो या भूमीचा विकार आहे, तो पृथ्वीचा विकार आहे, ते पार्थिव आहे. पार्थिव म्हणजे पृथ्वी तत्वापासून निर्माण झालेलं. मग पृथ्वी तत्वापासून काय काय निर्माण झालंय? अहो, झाडं निर्माण झाले, पृथ्वी निर्माण झाली, गंध, त्याचप्रमाणे फुलं, काय जे वस्तू असतील सगळ्या त्या पृथ्वी तत्वाच्या आहेत, माती, दगड, सगळं. मग ही जी पालखी मेणा आहे तो एका काष्ठाचा आहे, एका ज्याला आपण केवळ एक पदार्थ म्हणतो. हा सगळा पदार्थ पार्थिव आहे. हा सगळा माईक व्यवहार, त्याच्यातही पार्थिव स्वरूपाचं हे ज्यामध्ये तू बसलायस ते पार्थिव स्वरूपाचं आहे. आणि त्या पार्थिवामध्ये तू जे बसलायस तर तू तरी काय पार्थिवच आहेस. तुझे शरीर म्हणजे काय, तुझे हाड म्हणजे काय, तुझा देह म्हणजे काय, तुझं मांस म्हणजे काय, तुझं रुधिर म्हणजे काय, हे सगळं पार्थिवच आहे. पृथ्वीपासूनच उत्पन्न झालेलं आहे. तुम्ही कितीही म्हणा की आकाशामध्ये एखादा गेला, तो जर म्हणला की नाही मी आता विमानात बसलोय, मी पृथ्वीपासून लांब आहे, पृथ्वीपासून दूर आहे, मी काही पृथ्वीवर बसलेलो नाही, तेव्हा लोक म्हणतात बरोबर आहे. पण तत्वज्ञानी म्हणतात नाही. ते म्हणतात अरे विमान जरी घेतलं तरी ते पार्थिवच आहे. कारण ज्या ज्या गोष्टीवर आपण पाय ठेवतो, ज्या ज्या गोष्टीचा आपण आधार घेतो ते सगळं पार्थिव आहे. त्यामुळं हे पार्थिव कशामुळे, तर ते पृथ्वी तत्वापासून झालं. आणि तू जे बसलेला आहेस तोही पार्थिवच आहे. म्हणून मी असं समजलो की एका मातीच्या ढेकळावर दुसरा मातीचा ढेकूळ बसला, दुसरं काही समजलो नाही मी. तेव्हा तुझ्या म्हणण्याचा मला रागही आला नाही आणि माझ्या मनामध्ये विकारही उत्पन्न झाला नाही. निवेश मानून मुमुक्षु मतिरी सत्यम गच्छति वासुदेवे. तुला काय वाटलं, तूच एकटा राजा आहेस का? अहम पुरा भरतो नाम राजा. अरे मी सुद्धा भरत नावाचा राजाच होतो, पृथ्वीपती होतो, सगळ्या प्रकारची साधन संपत्ती माझ्याजवळ होती, सर्व सत्ताधीश होतो, त्याप्रमाणे सर्व ज्ञान प्राप्त करून घेतलेलं होतं, सर्व धन प्राप्त माझ्याजवळ होतं, अनेक यज्ञयाग मी केले, विमुक्त दृष्ट श्रुतिसंगबंधा, आणि भगवंताची आराधना मी करत होतो. पण मला एका मृगाचा संग लागला. मृगो भवम मृगसंगात तथार्थः, केवळ झाला मृगाचा संग. आणि मग मृगाचा संग लागला, सांसर्गिकेन दोषेण, मृगाचा सांसर्गिक दोष मला लागला, माझं मन त्यांच्यात अडकलं आणि मृगो भवम, मी मृग झालो. नंतर मात्र मी ठरवलं की आता मृगाच्या जीव या जीवामध्ये, मृगाच्या या जन्मामध्ये बाकी कुठेही लक्ष द्यायचं नाही, फक्त भगवंताची आराधना करायची असं मी ठरवलं. आणि आता तिसरा जन्म मला ब्राह्मणाचा प्राप्त झाला. तेव्हा दुरत्यय ध्वन्य जया निवेशितो रजस सत्व विभक्म कर्म दृक. तुला मी आता सांगतो की माणसाचं हे सगळं जीवन परमार्थमय जर झालं, तो जर या द्वैतापासून दूर गेला तरच त्याला, अहंकारापासून दूर गेला तरच त्याला खऱ्या अर्थाने मुक्ती प्राप्त होते. तू जो म्हणालास द्वरामर्यार्थस्य यथागतम सत, तू जे म्हटलास की सगळीकडे लोक जळत आहेत आणि तुम्ही मात्र शांत एखाद्या हिमांभा, एखाद्या गार थंड पाण्यामध्ये, बर्फाच्या पाण्यामध्ये बसावं तसे तुम्ही एवढे आनंदी कसे? असं जे तू म्हणालास त्याचं कारण असं आहे की मी या सगळ्या सांसर्गिक असो, प्रापंचिक असो किंवा दैहिक असो, मानसिक असो, या सगळ्या गोष्टीपासून मी दूर आहे. हे सगळं निरर्थक मी मानतो. जे त्रिविध ताप आहेत, मग ते आपल्या स्वतःच्या देहाबद्दलच्या असो, आजूबाजूच्या परिस्थितीबद्दलच्या असो, स्वतःच्या कर्माबद्दलच्या असो, या सगळ्याबद्दल मी स्वतःला अलिप्त मानतो आणि एका दृष्टीने मी त्याच्यात लिप्त न झाल्यामुळं मी साक्षीवृत्तीने राहतो. कुदेहमानाही विनष्ट दृष्टी हे ब्रह्मन वचस्तम शोधम मे. आणि म्हणून अयम जनो नाम चलम पृथिव्याम यः पार्थिवः पार्थिव कस्य हेतोः तस्यां चांग्रे चांग्रोरधि गुल्फजंघा जानुरमध्यु शिरं धरांसाः. हे राजा, तू जे स्वतःला राजा म्हणून मिरवीत होतास त्याच्यातलं मला सांग, या पृथ्वीपासून पार्थिव कोणती गोष्ट नाहीये. तुझ्या मेण्याला समजतोस, तो मेणा तर पार्थिवच आहे, पण त्या मेण्यामध्ये बसलेला तू देखील पार्थिव आहेस. तुला वाटत असेल माझं डोकं, माझं माझी मान, माझा देह, माझी मांडी, माझे जीव, या गुल्फा, हे सगळं काय? हे सगळं पार्थिव आहे. असंधी दारवी शिबिकाच यस्याम. दारवी म्हणजे दारुमय, दारुमय म्हणजे लाकडाची, लाकडाची असणारी ही शिबिका यस्मिन, ज्यामध्ये तू बसलायस, सौवीर राजत्यपदेशा असते आणि स्वतःला सौवीर देशाचा अधिपती मानतोस. असा जो स्वतःला अभिमान तुझ्या मनात आहे तो सौवीर देशाचा राजा म्हणजे कोण आहे? तो एक ढेकूळ आहे मातीचं माझ्या दृष्टीने. यस्मिन भवान रूढ निजाभिमानो, फक्त तुझा अभिमान तुला राजा पद प्राप्त करून देतो. वास्तविक असे अनेक राजे आले आणि गेले, परंतु या पृथ्वीचं तत्व जे देहामध्ये, त्या देहाचा अभिमान माणसाने धरला तर तो पृथ्वीमध्येच जाईल. पृथ्वीच्या बाहेर, या पंचमहाभूताच्या बाहेर जो माणूस आहे तो तत्वज्ञ आहे आणि जो आत्मा आहे तो आत्मा मात्र या पृथ्वी तत्वाचा नाही, तो मात्र चैतन्यमय आहे. त्यामुळे शौचानिमांस्त्वमध्ये कष्टदीनान विष्ट्या निगृह्णन नर्णोग्रहौसी, आणि त्यामुळं तुला तू जो आदेश दिलास आणि ज्या अभिमानाने आदेश दिलास तो अभिमानच निरर्थक आहे. विदामनिष्ठां प्रभवं च नित्यम तन्नाम तो न्यत व्यवहार मूलम.
आणि त्यामुळे हे राजा, अविद्या या मनसा कल्पिता असते. हे सगळं मनोकल्पित आहे, मनोमय आहे. सगळी ही सृष्टी मनोमय आहे आणि त्या मनोमय सृष्टीमुळं केवळ आपल्या कल्पनेने आपण सगळं करतो. तू मला तिरकं बोललास, तू म्हणला वारे वा किती कृश आहेस तू, तुला काय त्रास झाला, असं जे तू बोललास ना, कृश असणं काय किंवा लठ्ठ असणं काय, हे शरीराचं लक्षण आहे. आणि शरीर म्हणजे जर मी नसेल तर मला त्याचा राग येण्याचं कारण नाही. कारण आत्मा हा कसा आहे? अस्थूल. जेव्हा या संदर्भात एक कथा सांगितली गेलेली आहे, जनकाच्या दरबारात जेव्हा या याज्ञवल्क्याने याज्ञवल्क्याला सांगितलं, तिथं सगळं ब्रह्मसभा बसलेली होती आणि जनक म्हणाले जो ब्रह्मनिष्ठ असेल त्यांनी माझ्या गायी घेऊन जाव्यात. हजार गायी, दहा हजार गायी, कोणीच उठलं नाही ब्रह्मनिष्ठ. याज्ञवल्क्य म्हणले आपल्या शिष्याला, चला रे सगळ्या गायी घेऊन जा. आणि मग सगळे चावचाव करून उठले, का हो तुम्ही ब्रह्मनिष्ठ आहेत का? म्हणे हो. मग मला सिद्ध करून दाखवा. ते म्हणले दाखवतो ब्रह्मनिष्ठ कसा आहे ते. आणि मग या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली आणि शेवटी जेव्हा गार्गी उठली आणि गार्गीने प्रश्न विचारला, महाराज मला एकच प्रश्न विचारायचा आहे. म्हणे काय? म्हणे चैतन्य कशा स्वरूपाचं आहे, आत्मा कशा स्वरूपाचा आहे मला सांगा. मग त्यांनी सांगितलं अस्थाणू, जो स्थूल नाही, जो सूक्ष्म नाही, जो वर नाही, जो खाली नाही, जो आकाश नाही, जो पंचमहाभूत नाही, सगळा नकारात्मक. याला काय म्हणतात? याला व्यतिरेक म्हणतात. असा व्यतिरेकात्मक पद्धतीने सांगितल्यावर ती म्हणाली जितम, तू जिंकलास, आता तू ब्रह्मनिष्ठ आहेस हे लक्षात आलं आणि त्या गायी तुझ्याच आहेत, तू घेऊन जा. गार्गीला शांत करण्याची ताकद ज्या याज्ञवल्क्याची होती आणि या वेळेला त्यांनी जे जे वर्णन केलंय, आता भगवान कसा आहे, असा नाही, तसा नाही, तसा नाही, असा नकारात्मकच सांगावं लागेल ना. आत्मा कसा आहे असं विचारलं तर कसं सांगणार हो? आत्म्याला रंग नाही, आत्म्याला रूप नाही, आत्म्याला आकार नाही, आत्म्याला स्वरूप नाही, मग आत्मा कसा आहे? नाही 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 म्हणत हे नका. ज्याप्रमाणे गजेंद्र मोक्षाच्या कथेत सांगितलंय, निषेध शेषो जयताद शेषा. निषेध करत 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 जे शिल्लक राहील तोय निषेधाचा शेष. सगळा निषेध करून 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 जे शिल्लक राहतो तो आत्मा आहे, तो परब्रह्म आहे. याप्रमाणे ते म्हणतात एवं कृशम स्थूल मनुर्बृहद यत असच्च संजीव मजीवयन्यत. हे सगळे जीवाचे लक्षण आहेत आणि जीव म्हणजे मी नाहीये. अशा पद्धतीने सांगितल्यानंतर राजा थक्क झाला. राजाने हात जोडले आणि मग जडभरत सांगतो, अरे तुला मी आता भवाटवीचं वर्णन करतो. भवाटवी काय आहे? भवाटवी म्हणजे भव म्हणजे हे सगळा संसार आणि अटवी म्हणजे अरण्य. संसार हे एक अरण्य आहे.
आणि या अरण्यामध्ये, ज्याला जीवारण्य असं पण म्हणू, भवाटवी याती न शर्म विंदती यस्म यस्यामी मे षण्नरदेव दस्य वहा. नरदेव सहा चोर आहे आणि हेच सहा चोर माणसाला कसे लुटतात ते त्यांनी सांगितलंय. त्यांनी असं वर्णन केलंय की एका जंगलामध्ये सहा डाकू होते आणि व्यापारी हे काहीतरी व्यापार करावा, दुसरीकडून काही मिळवावं, काही ठिकाणी जाऊन धन गोळा करावं म्हणून निघाले. आणि निघाले तर त्यांचा मुक्काम एका रानामध्ये पडला, एका वनामध्ये पडला. त्या वनामध्ये काही सोबत द्रव्य सोबत घेतलं होतं. आता आपल्याला दूर देशी जायचंय, किती दिवस लागतील काय सांगता येतं, थोडेफार पैसे गाठीशी असावेत म्हणून पैसे गाठीशी घेतले आणि निघाले. निघाले तर सार्थम विलुंपंती कुणायकम बलात, रात्रीच्या वेळेला मुक्काम पडला एका जंगलामध्ये. त्या जंगलामध्ये झोपले आणि तेवढ्यात सहा डाकू त्या ठिकाणी आले, सहा चोर आले आणि सहा चोरांनी याला लुटलं, सगळे पैसे यांचे घेतले. गोमाय वो यत्र हरंती सार्थिकम, त्यांचा सगळा पैसा लुटून नेला. अरे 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 अरे, आता आपण काय करावं, ह्या चोरांनी तर आपलं सगळं लुटलं. म्हणले जाऊ द्या, प्राण वाचले ना बस झाले, आपल्याला ठार तर मारलं नाही, प्राण वाचले, जीव वाचला, बस झाले. मग त्या ठिकाणी रात्री मुक्काम केला आणि तिथून निघाले. प्रभूत वीर तृणगल्मगव्हरे, आणि फिरता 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 एका झाडाच्या तिथे आले. त्या झाडाच्या तिथे म्हणले अरे काय करावं, भूक लागली आहे. भूक लागली हो म्हणले, आता आपण ज्या झाडाची काही फळं खाऊ म्हणून त्या झाडाचे तिथे गेले तर तिथे कठोर दंशैर्मशकैरुपद्रुतः, तिथे आग्या मोहळ होतं आणि आग्या मोहळाच्या माशा ज्या उठल्या त्या या सगळ्यांना चावायला सुरुवात केली. अरे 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 अरे, माशा चावायला लागल्या. आधीच तर चोरांनी लुटलं म्हणून पैसे नाही, खायला काही नाही, खायला गेले फळं तर माशा चावू लागल्या. क्वचित तू गंधर्व पूर्वं पश्यती, भूक लागली, तहान लागली म्हणून एका विहिरीमध्ये उतरले. विहिरीत उतरले तर त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी म्हणून खाली गेलो तर खाली एक मोठा नाग बसलेला होता. अरे बापरे, म्हणले इथं तर नाग आहे. आणि खाली उतरून नागाकडे पाहता क्षणी वरती पाहिलं तर तिथे एक वाघ येऊन बसलेला होता त्या विहिरीच्या तोंडाशी. अरे बापरे, आता खाली नाग आहे, वरती वाघ आहे, जायचं कसं? म्हणून विचार केला आणि ज्या माशा याला चावलेल्या होत्या या मोहळाच्या, आग्या मोहळाच्या माशा, त्या आग्या मोहळाला यांनी दगड मारल्यामुळं माशा चावल्या, पण त्याच्यातला एक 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 थेंब मध खाली पडत होता आणि या सगळ्यांनी आ केलं, अरे वा काय मध गोड लागायलाय.
म्हणजे वाघ आहे, नाग आहे, माशा चावल्या, भूक लागली, तहान लागली, चोरांनी लुटलंय, तरी एका थेंबाचा आनंद त्यांना वाटू लागला. वर्षे अमृतधार आणि केवळ जांभियाच्या मुखे मुख पसरिता वर्षे अमृतधार. माऊलींनी म्हटल्याप्रमाणे नुसतं आ केला जांभळीसाठी तर आकाश त्याच्यातून एक एक थेंब मध पडू लागला आणि त्याच्यातच तल्लीन झाले. वा वा वा, म्हणजे हाच भोगाचा आनंद आहे, दुसरं काही नाही. आणि तिथून मग निघाले. क्वचित विचार केला, अरे एक जण म्हणला, अहो पलीकडे पहा ना किती चांगलं एक नगर दिसायला लागलंय, गंधर्वपुरम. गंधर्वपुरम म्हणजे काय? खोटं, केवळ भासमान होणार. जसं ढगाचे वेगवेगळे आकार होतात आणि हे भासमान होतात, त्याप्रमाणे हे नगर पाहिलं. म्हणले हो खरंच की चमचमाट दिसायला लागलाय, खा चांगलं नगर आहे, आपण तिथं जाऊ, आपला नक्की व्यापार होईल. त्या नगरामध्ये गेलं तर आपल्याला त्या नगरात बस्तान बसवता येईल म्हणून गेले. क्वचित तू गंधर्वपुरम प्रपश्यती क्वचित, आणि तिथून निघाले. गंधर्व नगर दिसलं म्हणून जाऊ लागले. जाता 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 त्या इकडं तिकडं फरक फिरता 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 एकदम प्रचंड वारं सुरू झालं. आता वनच आहे ते, रानच आहे, अरण्यच आहे. जे वारं सुरू झालं म्हणले हे वारं एवढं असं वारं तर कधीच पाहिलं नाही. आणि जे सगळे झाडं डोलू लागली, यांच्या अंगावर सगळ्या धूळ उडाली, ती सगळी अरण्यातली धूळ आहे, सगळी डोळ्यात गेली. आणि ततस्ततो धावती भो अटव्याम, अरे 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 इकडं पळा तिकडं पळा, डोळे चोळायला लागले. हा इकडे गेला, तो तिकडे गेला. अरे म्हणले आपली चुकामुक होईल, आपण एकत्र राहा. म्हणले आपण डोळ्यात धूळ गेली ना, क्वचिच्च वातो तिथं पाऊस धूमरा. जे वारं इतकं प्रचंड सुटलं की त्या वाऱ्याच्या धुळीमुळं काही सुचेना, दिशो न जाणंती, दिशा कळेना, इकडं जावं. अहो कुणीकडून आलो तो आपण, वन आहे, रान आहे, ते अरण्य आहे. अरण्यामध्ये इतकं सोपं नसतं. रस्ते आपल्याला शहरात दिसतात, कुठेतरी पाट्या असतात, कुठेतरी खुणा असतात, कुठेतरी दुकानं असतात, रस्ते असतात, पण अरण्यामध्ये सगळं सारखं दिसतं. मोठमोठाले झाड कुठं बघावं आपण, इकडून आलो तर तिकडून आलो, कळस ना, दिशा कळेना. आणि रज रसबलाक्षा, डोळ्यामध्ये सगळी धूळ गेल्यामुळं लाल डोळे झाले. आणि तेवढ्यात उलूक, तेवढ्यात उलूक ओरडू लागले, ज्याचं नाव घ्यायचं नाही असे दिवाभीत ओरडू लागले. आणि करता करता म्हणले अरे काय करावं, थकून गेलो बुवा. म्हणले आपण चालून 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 पाय थकले. म्हणले आता एक झाड दिसतंय, त्या झाडाखाली थोडी विश्रांती घेऊ म्हणून अपुण्य वृक्षांश्रयते क्षुधार देतो. भूक लागली, तहान लागली म्हणून झाडाच्या खाली बसले अपुण्य वृक्षान. पण यांचा दैवयोग असा की हे वृक्ष कोणते होते? अपुण्य वृक्षान. हे वृक्ष चांगले नव्हते, खाज कुईली, सगळे खाजायला लागले अंग. बाबा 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 म्हणले काय हो, म्हणले बसलो तर आपण वृक्षाच्या खाली, पण सगळे बेशर्माचे झाड आहे, सगळे खाज कुईली आहे. त्याने वर्णन केलेलं आहे की दिवसा भेड्याची सावली आणि दिवसा बेहड्याची सावली आणि रात्री पिंपळाची छाया बाधक असते. दिवा बिबितिका छाया रात्रो बोधस द्रुमस्य च. काजरा श्वेत कावळी हे पापवृक्ष आहेत म्हणे, भागवतकारांनी वर्णन केलंय. काजरा श्वेतकावळी हे पापवृक्ष आहेत, ह्या वेली पाप आहेत, वाईट आहेत, ते आपल्याला अंगावर उठतात, जवळ गेलं की सगळं अंग फोड येतात एवढा मोठाले. दिवसा बेहड्याची सावली आणि रात्री पिंपळाची छाया बाधक असल्यामुळं त्यांना कळलंच नाही, अहो ज्ञानच नव्हतं काही, म्हणून ते त्या तिथे गेले. तर त्या वृक्षाच्या तिथे त्यांना दुःखच भोगावं लागलं. मरीचितो नान्य भिधावती क्वचित. आणि म्हणले अहो चला चला आता इथं नको थांबायचं, तहान लागली, मृगतृष्णा मागं लागलेली आहे. याप्रमाणे तिथून पळाले. कुठं नदी दिसते का? असाध्य दाम क्वचित अग्नी तपतो. पुढं जावं तर एकदम दावानल लागला. बाबा बाबा बाबा, पुढे सगळं रान जळायला लागलं. म्हणले आपण त्या दावानाला जाऊ ना, सगळं अग्नी आपल्याला खाऊन टाकील. असाध्य दावम क्वचित अग्नी तपतो निर्विद्यते क्वच यथै यक्षैर्हता सुहू. आणि त्या दावानलाची आग, दावानल म्हणजे काय, सोपा असतो का, धग आहे त्याची, लांबूनच त्याची धग यांना वाटायला लागली आणि सगळं अंग तापून निघालं. म्हणले नको नको तिकडे जायचं नको, मग कुणीकडे जावं, आपण दुसरीकडे जाऊ. म्हणून दुसरीकडे निघाले. यक्षैर्हता सुहू. यक्ष रात्रीच्या वेळेला काही गुप्त लोक येतात, काही गुप्त असतात, यक्ष असतात. असे यक्षाचं वर्णन महाभारतात खूप ठिकाणी आलेलं आहे. यक्षाचे प्रश्न आहेत ना युधिष्ठिराला विचारलेले, तेव्हा असे यक्ष गुप्त रूपाने त्रास देणारा देण्यासाठी येतात. असे यक्ष आले आणि ते यांचं प्राण हरण करून घेऊ लागले. तेवढ्यात हे ओरडू लागले, रडू लागले, अरे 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 क्वचित गंधर्वपुरम प्रविष्ट. आणि असं करत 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 म्हणजे आपण ते नगर आपल्याला दिसले, तिथं मात्र जायचंय, तिथं मात्र जायचंय, म्हणून नगरामध्ये गेले. पण आता नगरात जाता जाता रस्त्याने काटे टोचू लागले, त्याचप्रमाणे रक्त निघू लागलं, तसंच अंगाला खाज उठू लागली, त्याचप्रमाणे शरीर त्रासून गेलं, भूक लागली, तहान लागली, कुणीही स त्या ठिकाणी दिसेना. दष्टस्म शेते क्वच दंड शोके रंधोंद कूपे पतितास्तमिस्त्रे. जाता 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 म्हणजे आता इथून पुढे जावं तर काही नाही, असे वेली होत्या, पानं होते, पुढे जावं. त्या वेलीन पानं कशाचे, खाली एक मोठी विहीर होती, त्या विहिरीत जाऊन पडले. वाटलं वरती काय तर पान आहेत, असं गवत आहे, पण गवत कशाचं, त्या गवतावर पाय दिला तर थेट खाली विहिरीमध्ये पडले. रथोन रंधोंद कूपे पतित तमिस्रे, तमिस्रे तामिस्र नरकामध्ये जसं पडावं त्याप्रमाणे अंधकूपामध्ये पडले. खाली अंधार होता, काही नव्हतं, पाणी नव्हतं, काही नव्हतं. तस करहिस्म क्षुद्र रसान विचिन्वन तक्षी तन्मक्षिकाभ्यर्व्यथितो विमान. तिथे माशा चावल्या, खूप माशा उठल्या.
डास उठले, त्याप्रमाणे मोठमोठे काही बारीक बारीक किडे मकोडे ते त्याला चावायला लागले. आणि मग मात्र अरे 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 म्हणजे क्वचित शीता तपावर्ष प्रतिक्रिया करतो विनशा असते. म्हणले हे काही खरं नाही, आपण निघालो खरं, कोणत्या मुहूर्तावर निघालो होतो म्हणले आपण, म्हणले आपण चांगलं मुहूर्त पाहिलं होतं. अहो कशाचं मुहूर्त, हे जीवारण्य आहे. या जन्मात येताना काय आपण मुहूर्त बघून जन्माला येतो का? नाही. आपल्याला काय माहिती कोणत्या मुहूर्तावर, अमावस्येच्याही दिवशी आपला जन्म होतो, काय सांगता येते. तेव्हा आपण ज्या जन्मात जन्माला येतो, ज्या ठिकाणी जन्माला येतो तिथली ही परिस्थिती सांगितली आहे. क्वचित क्षीण धनस्तु तस्मिन. आणि मग फिरत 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 गावात पोहोचले. हा हा म्हणजे आलोच बाबा गावात. आता गावात आल्यानंतर काय परिस्थिती होते, त्याचप्रमाणे ह्या गावातून ते कसे पैसा मिळवतात आणि ते त्यांना कसं पुन्हा एकदा याच चक्रामध्ये अडकावं लागतं, त्या संबंधीचं विवरण उद्याच्या चिंतनात करण्यात येईल. हरे नमः. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल सीता का.